नदी क्रॉस करून जायचंय.
मोठा टास्क आहे आता. मग पुढे पुढे जा, पुढे जा, पुढे जा. आता खरं ॲडव्हेंचर आलं बघ. हा मगच दिसली. बघा ही बघा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
खरं
तर आपली आजची सकाळ कोकणातून होते. कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर आम्ही रत्नागिरी, रत्नागिरीवरून पाली इकडे आलो, आत्याच्या घरी आलो आहे ॲक्च्युली. आता आम्ही चाललो आहे नदीवरती आंघोळीला, कारण गरमी एवढी होते ना गावच्या ठिकाणी पण. मुंबईला जशी आपली हालत आहे उन्हाची, तशीच आपली इथे गावी पण आहे, पण थोडं मुंबईपेक्षा कम्पॅरेटिव्हली थोडं इकडे थंड वाटतं. अर्धे पुढे गेलेत,
पाय खूप छोटे आहेत ना.
आता आम्ही एवढे सगळे चाललो आहे. कोण कोण आहे इकडे? हे पाठी कोण? Blue bag, blue bag. <laughs> ओ हो. <laughs>
Sun protection two point O.
सगळे रेडी होऊन झाले, बॅगेमध्ये सगळे कपडे, खायचं, पाण्याची बॉटल सगळे घेतलेलं आहे इकडे. आता मजा वाटते, येताना हालत होणार आहे उन्हामधून.
हा
आणि हे हा काय पर्याय की कसं आहे काय ना?
हा पर्याय पर्याय. हा इथे पावसात पाणी असेल ना
हम्म
हा, आम्ही आलो ते एवढीशी रोपं होती, आता बघ कशी झाली एवढी एवढी पण नव्हती.
पर्यायला. सगळं सुकलंय आता, गरमीतून सगळं सुकलंय. पावसात सगळं हिरवगार वाटतं मस्त ना. हो, मला गावी पावस पावसातच गावी आवडतं.
पावसातच बरं वाटतं.
सो आता आम्ही नदीवर चाललोय. खूप ऊन आहे इकडे. ऍक्च्युली आम्हाला निघायचं होतं थोडं लवकर, पण लेट झाला. रात्री खूप लेट पर्यंत गप्पा मारत बसलो, मग झोपायला लेट
कोणतरी आतंकवादी
<laughs> तीन आतंकवादी आले इकडे, चौथे तिकडे चालले पुढे.
झाला. इथे आतंकवादी वाटतंय, पण काय काय करू नाही शकत.
स्टाफ सगळ्यांनी बांधले
खूप काळं पडायला होणार
सन प्रोटेक्शन.
प्रोटेक्शन.
प्रोटेक्शनसाठी. सो आता इथे पूर्ण आम्ही मस्त चालत चाललोय. मस्त एक्सरसाइज होते आमची. घरी जाऊन नंतर मस्त कोंबडी वडे खायची आहेत आम्हाला.
झाडावर जाया कोणतरी
<laughs>
मस्त भूक लागणार आहे.
उमडावर.
सो आता आम्ही चाललोय चालत, थोडं लांब आहे इथून.
जेवण करायला कोण थांबलं? आत्या आणि आई थांबले.
हा, घरी मम्मी आणि आत्या आहे.
आपण नदीवरती चाललो की गरम ह्याच्यावरती?
नदी, नदीवरती नदीकडे गरम पाण्याचा कोंड पण आहे.
हा
नदी गरम पाण्याचा कोंड पण आहे तिकडे, कुंड. कच्ची हे एकदम खालची नाही घ्यायची असतात हा, खालची एकदम घ्यायची नसतात करवंद.
हा हा काय चटणी ना एक पण पिकला नाही.
एकदम खालची का ना घ्यायची माहिती आहे, जनावर वगैरे असं ना चाटतं त्याला खालच्याला, वरची मग बघायची.
का? अच्छा, ओके ओके, हा
आपण ही कच्ची घेऊन जाऊया आणि त्याची चटणी
हां
चटणी करूया.
करूया.
हॅलो गाईज, आता आम्ही लोक पोहोचलो आहोत नदीवर.
हां
पुढे
हा मस्त समोरच नदी आहे, पण इकडे नाही जायचं ना आपल्याला, पुढे जायचं आहे.
नदी पार करून, नदी क्रॉस करून जायचंय.
हो,
कसं जाणार, कसं जागा आहे
ऑब्विसली
तो समोर हा दिसतोय तो हा रोड, ही पायवाट दिसते, इकडनं जायचंय काय समोरची?
आता आपल्याला नदी क्रॉस करायची.
हो, ती पायवाट नाही जायचं
हा
तिथून समोरून.
आपल्याला.
गाईज, आता आम्हाला नदी क्रॉस करून जायचं आहे. माहिती नाही कसं जाणार, आता बघू.
हां
खूप सारखा झाडी आहे.
हा खूप सारे खूप सारी झाडी आहे, खूप सारे
मोठा टास्क आहे आता मग. हा पूजा
मी आहे पूजा काही बरोबर आहे.
बाबा नको. पूजा ताईला घेऊन पडतील पहिला, एकटीला जाऊ दे, तू ये पुढे ये.
<laughs> पुढे पुढे जा, पुढे जा, पुढे जा. आता खरं ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर आलं बघ. वा पूजा,
बघा पूर्ण झाडी वगैरे सांभाळून तर
थंड थंड पाणी असणार आहे.
हे बघ साप
नदी छान वाटते ना. अरे ते तिकडनं उतरलं ना, त्या दगडावर बसून कपडे धुतो आणि तिकडनं नदीत उतरतो
हा
अच्छा,
आंघोळीसाठी. चप्पल मध्ये पडायला होणार ना, चप्पल हातात घे.
सांभाळून. आता बघा इथे काय जंगली जानवर म्हणजे असतात
आधी ना आधी ये पुढे ये इकडे
जा जा, आई बरोबर जा पुढे जा.
तेव्हा तिथे
ये,
असतात जंगल.
छान वाटलं असतं त्या तिथे त्या दगडीवर. चल पुढे चल.
तिथेच जातो
ए नाही, तिकडे तो पाईप टाकले.
त्या दगड ग आपण जो
हा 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 हा
हा आता बघूया, आता खरा ॲडव्हेंचर आहे.
त्याला घे
Water crossing.
हा आता वॉटर क्रॉसिंग झालं तो.
Pooja ready? हळू हळू हळू,
आधी ना चप्पल काढ आणि हातात घे.
दगडी लागतील
की त्याला घे, पुढे घेते मी.
तिकडे. खोल नसेल ना, असंच आहे ना, एवढंच पाणी असेल.
नाही, एवढंच एवढंच.
ए ओव्हरच करतो.
पूजा थांब थांब, आधी वरती घे, आधी पहिली नीट वरती घे मॅक्सी.
मॅक्स वर वरती बांध हवं
मा दे दे चप्पल,
पूजा कोण आहे?
असा डॉन हो तो गिअर्स काढ.
हे बघा आता असं जायचं.
ही चप्पल घालूनच जाऊ काय?
मोठे मोठे
तुमचे पाय सटकणार.
नाही काय चप्पल घाल.
स्लीपर आहे चालेल. फ्लॅश लाईट ऑन आहे.
पायाला लाग.
युजली एवढं पाणी, यावर्षी खूप पाणी आहे.
एवढं पण नसतं, पण आता पावसामध्ये अजून याला हे आहे ना.
एवढं पण नसतं, अजिबात नसतं. हो, पावसामध्ये वरपर्यंत पाणी असतं, आपल्याला खाली उतरायला मिळत नाही अजिबात.
ओके.
जिकडनं आपण खाली आलो ना तिथपर्यंत पूर्ण भरलेलं असतं.
हां हां.
हे सगळं पाण्यात असतं पावसात. नाही गाईज, आता पाणी वाढतंय.
हॅलो गाईस, पाणी वाहतं, खूप पाणी वाहतं.
ए थांब अगं, त्याला घेऊ नकोस.
आता इथून इथपर्यंत फक्त आमच्या ढोपराच्या खालपर्यंत पाणी होतं. आता इकडनं ढोपराच्या
आता
इथे कमरेवर कमरेपर्यंत झालंय.
एवढं आलं आहे पाणी, पुढे कमरेपर्यंत आहे.
कमरेपर्यंत चाललंय.
जीव वर घे, डोक्यावर घे.
म्हणून सगळे प्लॅनिंग चाललंय आता कसं कोण जाणार पुढे कसं.
इकडे दे, इकडे दे माझ्या.
गाईस
आता परत पाणी कमी झालं इकडे. हाच पोर्शन होता तिकडे डीप होता हा वाला इथे.
गाईस आता इथे थोडं
व्हिडिओ बैल.
अरे पडला
गाईस आता
गाईस.
गाईज,
सगळे अपडेट देतोय.
गाईज आता मी पडलो बोलतोय तो.
मगर बोलतोय.
हा मगच दिसली. ही बघा, ही बघा दिसली, ही बघा.
ते खरं ती बोलते समजा ती मगर असेल.
समजा
ती इथून नदीपासूनची सुरुवात होते.
नाही इकडे मगर वगैरे काही नाही आहे पाण्यामध्ये, संत पाणी आणि काहीच नाही आहे.
इथे खूप पाणी कमी आहे.
खूप व्ह्यू मस्त आहे पण ना असं.
हम्म
आहे खूप पाणी होतं. मी पूर्ण भिजलो आहे बघा, पूर्ण भिजलो बघा, पूर्ण भिजलो.
पूर्ण भिजलास का? हा. आणि केवढी नदी पार केली आपण?
खूप मोठी आहे, खूप मोठी होती.
आली फायनली पार केलेलं आहे.
हे चप्पल घाल आधी ना.
हा
चप्पल.
ठीक आहे चप्पल.
फायनली मिशन अकम्प्लिश्ड आणि आम्ही नदी पार करून आलेलो आहोत.
येस. आधी नाही, काकांचं बॅग सोड.
आता आम्ही चाललोय उन्हाळ्यावर.
अरे तुमची चप्पल इकडे.
तिकडून येऊन हळूहळू इकडे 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 असं
हा हा बघा मोठा ऍडव्हेंचर आहे.
त्याचे राज्य काटे आहे ना आणि सांभाळून
अजूनही मोठा ऍडव्हेंचर आहे.
पकडायला भेटेल काय बाजूला? ते पकडायला काय काटे आहेत त्याला.
थांब
हा हळूहळू.
आता बघूया आम्ही दोघे कसे लढतो.
ये
हा
हळूहळू वरती जा जा चल. Come on come on Adinath, you can do it. Yes, very good. पडू नकोस फक्त मातीमध्ये.
रस्ता शोधतोय आम्ही,
भाई आम्ही लोक हरवलो आहोत.
हरवलो आहोत ना आता.
आता आम्ही हरवलेत.
कोण हरवणार वाटतं.
गुगल
माझ्या मम्मीला रस्ता माहिती नाही. हा थोडासा रस्ता माहिती होता, तो पण बिचारी तो पण बिचारीला आता आठवत नाही.
थोडासा रस्ता माहिती होता.
तो पण तिला आठवत नाही. आता काय करायचं?
ए नाही गं, तिथूनच आहे.
Google map. अरे वा,
मध्ये आलो तर इथूनच आलेलो, बाहेर पडलेलो.
वा, आम्हाला कन्फ्युजन होते आणि आता काहीतरी करावं लागेल.
थोडं कन्फ्युजन होतं इकडे.
काहीतरी करा.
इकडनं जायचं की इकडनं जायचं ते कन्फ्युजन होतं. आता परत इकडे होणार, परत तिकडे जातोय.
तो गुगल मॅप ऑन करा कोणीतरी.
कोणतरी गुगल मॅप ऑन करा.
करा कोणीतरी.
काय उन्हाळा उन्हाळा.
हे बघा इथे खूप सारे काटे आहेत.
हा हा जरा सांभाळून
सांभाळून जा असं.
हा, सांभाळून या.
तर त्याला व्हिडिओमध्ये बोलायला खूप आवडतं म्हणून तो सारखा कॉमेंट्री करतोय, बोल ना, सारखा व्हिडिओमध्ये बोलतोय.
हा, कमेंट चांगले यायला पाहिजे.
हां, कमेंट सांगा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं, कसं इन्स्ट्रक्शन करतोय ते पण सांगा जरा.
हे भारी बोलला, हे भारी.
हळू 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 पूजा.
लागलं पूजा ताई, अरे चप्पल तुटेल
लागलं
चप्पल,
वाव वाव
अरे
म्हणून मी आजीची चप्पल घालून आली.
चप्पल
वाव, इथे बघा चप्पलच उलटी झाली तिची.
अरे होईल होईल.
होते की नाही स्थिती.
आता विसरलो आहोत.
आता परत इकडे येऊन कन्फ्युजन झालेलं आहे, कारण का पुढे रस्ता दिसत नाही जंगलामुळे.
हा, कन्फ्युजन झाले की कुठला रस्ता आहे.
रोड मिळाला फायनली, जंगलातून बाहेर येऊन मेन रोड मिळालाय.
तेच तर बोलतो, प्रॉपर रोड आहे.
पुढे मंदिर, पुढे मंदिर आहे, आपण पुढेच बसून पाणी पिऊया जरा आणि मग आतमध्ये जाऊया.
हा चल आरामात.
चाळीस मिनिटात पोचलो आता.
त्याच्यामुळे नको, त्याच्यामुळे
तेव्हा आम्ही ह्या रोडने कधीच नाही आलो. आलो आहे ते फक्त खालून आलोय नदीतनं, आणि तेव्हा नदीला पाणी पण एवढं नसायचं जेवढं आज आपण आलो तेवढं होतं.
ओके, आता आपण शॉर्टकटने आलो म्हणून फोर्टी मिनिट्स, तिकडनं आलो असतो तर.
ते नाही, ते तर एकदम लॉंग कट आहे हा. तर ह्याच्यापेक्षा अजून खूप वेगळा शॉर्टकट होता जेव्हा आम्ही यायचो तेव्हा मामा वगैरे त्यांच्यासोबत.
हां हां
आणि हे काहीच नव्हतं इथे, नॉर्मल फक्त मंदिर होतं आणि पूर्ण झाडी होती आजूबाजूला.
ओके, हां
हे सगळं आत्ता केलंय हे लोकांनी.
ओके, मस्त आहे रे.
मंदिर बघा थोडं सुंदर आहे. आणि पाण्यात असतं हे मंदिर असं बोलतात.
हां का, पावसातून?
हा, पावसात पाण्यात असतं. एक वर्ष झालेलं की पूर्ण पाण्यात होतं हे मंदिर.
ओके, हा मस्त नजारा एकदम मस्त आहे इकडे.
हे बघा पूर्ण वाहतं पाणी आहे.
हां, आणि इथे वॉटर टँक पण आहे, म्हणजे इकडनंच पाणी वॉटर टँकमध्ये घेऊन सप्लाय होतं. ही पूर्ण नदी इकडे. आता इथे वारा मस्त लागतो एकदम.
हो, आणि इथे पाणी जास्त आहे कम्पॅरेटिव्हली तिथे.
ओके,
आणि जे काय बोलतात ते गरम पाणी येतं ते स्वयंभू आहे आणि ते प्रॉपर गरम गरम पाणी आपण जे आंघोळीला वापरतो सेम तसं आहे.
हां ओके, हां हां, ते कुंड कुठे पुढे आहे ना?
पुढे पुढे त्या लोकांनी ते नवीन बनवलंय, अगोदर असं काहीच नव्हतं.
हां हां ओके, हां हां.
नदीच्या काठीच तो कुंड होता.
हा
आता स्विमिंग पूल सारखं त्या लोकांनी ते बनवलंय. कसं माहितीये, आम्ही तिकडनं आपण तिकडनं तिकडनं जिकडनं चालत येतो ना तिकडनं चालत यायचो. इकडनं ह्या साईडने स्टेप्स होते वरती चढायला.
हा
हा
आणि हे आता त्या लोकांनी सिमेंटवर ते लोकांनी परत स्थापना केली त्याची. ऍक्च्युली ते खूप खाली होतं आणि जस्ट एक पाईप होता आणि त्या पाईपाचं पाणी ह्या पादुकांवर पडायचं, म्हणजे थोडंसं पुढे साईडला.
अच्छा. ते बरं तो पाईप तिकडे वाहतय.
आणि तिथे तू हा तिकडे केलाय त्यांनी तो, आणि एक अर्ध थोडं पाणी इथे सोडलंय.
हम्म.
मग इकडे खाली सगळीजण आंघोळीला यायचे, आंघोळ करायचे.
त्या वाळू होती.
हे पादुका कोणाचे असतील?
आणि दत्तगुरूंचे.
दत्तगुरूंचे. हा का?
हा, दत्तगुरूंचे पादुका आहेत.
पहिलं वाळू होती.
हां
पहिली वाळू होती आणि आता पण तुम्ही जर पाण्यात गेलात तर वाळू आहे इकडे आणि पुढे
हा का? पुढे गेला की दगडी आहेत.
दगड आहे.
चप्पल काढू ना इथे?
ह्याला ह्याला पकडा बाबा, ह्याला चप्पल धुऊया ना.
चप्पल काढायला सांगितलं.
हे स्वयंभू पाणी ऍक्च्युली.
गरम ना.
ओके.
हा मग तेच मग द्या मला, मी तुम्हाला मग देते.
मग आणला आपण. भरपूर पाणी आहे ना याला.
गरम असेल ना ना एकदम नसेल ना पण? आहे.
गरम आहे. हे आहे.
हां, आहे गरम बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी गरम पाणी आहे.
हां.
हा गरम आहे.
तिकडनं चालू कर.
बस इथे, तू इथे बस.
हात पाय धू, तोंड धू, बोलली ना तुला.
आता इकडे आहे, आता इकडे आंघोळ करून घेतोय गरम पाण्याने आणि नंतर मग इकडे आंघोळ करून थोडा कपडे चेंज करून आणि आतमध्ये मंदिरामध्ये पाया पडून नंतर आपण जाऊया परत घरी.
मग
ह्याला पाहिजे फिश, तो बोलतो मला तळ्यातले फिश काढून द्या.
मगातून काही
<laughs> मकातून.
काढणार आम्ही.
अरे अरे मगातून तर घालून पाण्याच्या आतमध्ये
बाळ फिश
तोंडावर तोंडावर
उतरून धुवू शकते.
नाही आहेत आमच्या पाण्यामुळे फिश पळून जात आहेत.
तोंडावर टाक. ते दे.
माझा फोन आहे तिथे श्रावणी.
हे वरती बस.
नाही ठेवलंय ठेवलं तिकडे.
हा.
गरम आहे ना मस्त पाणी.
पहिला हा पाय पण धुवायचे होते.
आणि इथून केलं असतं पण समोर उघडं आहे ना. हा असं बसून करा.
तुमची झाली ना आंघोळ तर मला जरा पाणी द्या.
ए
हा मस्त गरम गरम आहे ना पाणी.
नाही मस्त बसून करू दे त्यांना शांत.
मस्त आहे तो.
नंतर पाणी मागणार.
फुल क्लिअर वॉटर आहे बघा.
ए पिशवी आपल्या वर आहे. व्हेरी गुड. मग मस्त झालं ना.
ए आदिनाथ, खाली मच्छी येणार आणि चड्डीत घुसणार.
अरे बापरे.
ए कर कर साबण बिबण लावून घे.
आदिनाथ खालून फिश येणार आणि चड्डीत घुसणार. बघा मला सांगू नकोस मग.
ए काय तो पण ठीक आहे का? ए शी हे पाणी नको उडवू माई.
ठीक आहे, मी आला आता.
काय काय
हा.
हात दाखवा असा.
वरती लवकर. गाय गाय भिजलो, गाय भिजलो.
Guys,
Fully enjoy.
fully masti, enjoying lifestyle, not tension.
Fully in hot water, in hot water.
Hot water, कुंड,
इन गरम पाण्याचा कुंड.
आम्हाला घेऊ दे ना आंघोळ करेंग इन.
आपण दोघी नंतर जाऊया.
बाथिंग.
पाती.
बाय स्मार्ट हा.
चड्डीत घुसला मासा आहे मासा.
ए पेट दिखाव पेट दिखाव. बाई त्या पूजाच्या साखरपुड्याच्या दिवशी त्याला फोटो काढायचा होता तिच्या बरोबर हा हा ना ताई.
तोंडावर पाणी दे रे, ह्याने डोळे पण उघडले. साबण लावू हे बघ, थांब याच्या तोंडावर.
डोळे बंद कर.
काय
मागे बघा सगळ्यांनी.
हे तिकडे वरती हे तसेच बघा, साबण लावायचे चेहऱ्याने बघा.
पाणी दे.
बघ मागे बघ श्रावणी.
पाणी दे. थांब थांब.
आता आंघोळ करून आलोय मस्त की द- देवाचे दर्शन पण झालं.
काय नाही, हेच आहे.
आणि आता इथे स्नॅक्स जरा असंच.
हे बघ, हे सगळे रॅपर आहेत, रिकामे आहेत. आणि हे लिटिल हार्ट्स आहे.
नाही नाही.
किती पण एस बोल. हा
आणि कपडे वगैरे आम्ही चेंज नाही केले ॲक्च्युली. जाता जाता पण ते गरमीतून अंगावर सुकणार आहेत कपडे, तर घरी गेल्यावर त्याला चेंज करू.
आणि परत ही नदीवरती जाणार आहे पूर्ण.
हा, आता परत ॲक्च्युली नदीतून पण एक रस्ता आहे आणि एक वळून आहे, वळसा घालून आहे रोडवरून.
परत आम्ही नदीतून रस्त्यावर जाणार.
पण आता परत आम्ही बोललो की नदीतूनच जाऊया, ते बरं पडेल, लवकर जायला होईल.
तो शॉर्टकट आहे एकदम.
कारण का वळसा गेला तर पूर्ण रोडवरून जावं लागेल. आणि आता ऊन वाजले, दुपार दुपारचे वाजले असतील, अकरा वाजले असतील, अकरा साडे अकरा, ते परत रोडवरून जाण्यासाठी खूप भारी पडेल.
एस पी एफ फक्त सनटॅनच करतो, बाकी काय करत नाही.
तर ॲक्च्युली ते नदीतूनच जाणार आहे आता परत, लवकर पण पोचू मस्त आहे की शांत एकदम.
जे असतं ना ते इन्ग्रेडियंट तुझं पिंपल येण्यापासून वाचवतं.
ॲक्च्युली तुम्हाला कॅमेरामध्ये एवढं समज समजून येत नसेल, पण इकडे आता मी येऊन अनुभवतोय ना, एकदम शांत वातावरण, फक्त पक्ष्यांचा आवाज आहे आणि पाणी पण एकदम हे शांत आहे, म्हणजे संत पाणी आहे असं नाही का, शांत एकदम. आता ह्यांचा आवाज येतो पाठीमागे, नाही तर एकदम शांत आहे. तर ॲक्च्युली हे मंदिर पण तुम्हाला दिसतंय पाठी, ते दत्ताचं मंदिर आहे. तर हा बघा तुम्ही, हा जो स्टार्टिंगचा जो हा पार्ट आहे हा त्यांनी नंतर वाढवला आणि पाठीमागे मेन कळस दिसतो तुम्हाला पाठीमागचा, तर तेवढं फक्त मग मंदिर होतं. हे बघा, हे फक्त मंदिर होतं, नंतर हे त्यांनी वाढवलं आहे. आणि बोलतात की पावसामध्ये पूर्ण ही नदी भरून ह्याच्यावरून पाणी येऊन पूर्ण हा कळस होता ना पाण्यामध्ये जातो, पूर्ण मंदिरापर्यंत पाणी येऊन पूर्ण तो रोड पॅक होतो पाण्यामुळे. म्हणजे किती पाणी लागत असेल बघा, विचार करा नदीला या. पण आता मस्त वाटतंय. आणि आजूबाजूचं वातावरण पण ना एकदम शांत आहे. हा इकडनं रोड गेला बघा, हा रोड गेलाय आणि इकडे बघा दोन तीन अशी घरं आहेत या साईडला. ही बघा गाडी आली आता. हे आवाज कसला? ट्रेन
ट्रेन आहे इकडनं, ट्रेन जाते.
ट्रेन
हम्म इकडनं ट्रॅक आहे.
हा का? कुठलं गाव?
Nivsar,
Okay, news Nivsar station.
Nivsar station. हम्म.
दुपारचे वाजलेत पावणे एक आणि आम्ही आता निघालो एक घरी जायला परत. एवढं ऊन आहे, मध्ये दोन तीन आता हॉल्ट घेऊन पाणी प्यालो, पण पाणी पण संपलं आता.
खूप खूप ऊन आहे,
हां
हा,
खूप ऊन आहे, खतरनाक खतरनाक वाला ऊन आहे.
खूप ऊन आहे ना, खतरनाक वाला खतरनाक. आणि रोडने चालत आणि परत आम्ही ती नदी नदी क्रॉस करून आलो.
आता थोडं पाणी जास्त होतं नदीला.
हां,
हा,
आणि पाय असे भाजतायत ना, आणि त्यामध्ये पूजाची आम्ही चप्पल तुटली.
तर थोडं पाणी जास्त होत.
चप्पल तुटले, काय जुगाड केला.
चप्पलचा जुगाड बघा, ह्याचं हे तुटलं इथं, ते रशी बांधली, ती पण रानामध्ये शोधली आणि भेटली, तिला बांधली.
रस्सी लावली आहे, रस्सी लावली.
नाही तर विदाऊट चप्पल तुम्ही चालूच शकत नाही.
एवढी दगडी गरम होती.
ते बघा असं डोक्यात, ते बघा समोर बघा, ते बघा.
छोटे मुलं पण
<laughs>
आणि ते आम्ही आम्हाला पण
हा हा घोरपी, घोरपी असतात ना, घोरपी बघा असे.
एवढं ऊन.
हा, भूक पण लागली आहे.
चिकन वडे वाट बघतात.
हा, गरमागरम मस्त कोंबडी वडे.
चिकन वडे ना,
गरमागरम चिकन आणि वडे वाट बघतो.
आतेने आणि आई तिकडे जेवणासाठी थांबलेत. झालं पण असेल त्यांचं जेवण बनवून.
एक वाजता जेवायचं.
आणि आता दुपारी जेवून नंतर साडेचार पाच ना, साडेचार पाच साडेचारपर्यंत आम्हाला जायचं आता साखरपेला मुळशीमध्ये.
सा- साडेचार पर्यंत निघायचंय.
तसंच आहे ना?
हां कसं जाणार,
तसंच आहे ना?
गाडी केली आपण,
गाडी नाही,
कुठली?
मोठी गाडी, रिक्षा नाही.
मोठी गाडी. आता आम्ही जण आहे दहा जण आहेत, आम्ही दहा जण आहेत, दहा जण जायचे.
आता आम्ही दहा जण आहोत.
आलो आता घरी, खूप गरम गरम वाटीमध्ये मस्त की थंडा पण घेतलाय, पेप्सी घेतलेत मस्त. गावी आले पेप्सी खायची मजा वेगळीच असते. आपले भेटा ना छोटे दोन दोन वाले. आता बघा जेवणाचं जेवण झालेलं दिसतंय.
हो झालंय.
जेवण झालंय आणि आम्ही वडा पण खातोय.
आता वडे करतो आम्ही.
वडे वडे भोकाचे वडे
भोकाचे
मस्त
भोकाचे वडे.
चिकन पण चुलीवरचा, चिकन पण चुलीवर मग
झालं, चुलीवरती गेलं.
चिकन पण चुलीवर केलं.
वा
सगळं चुलीवर.
वडा खूप मस्त झाला.
चिकन दाखवा, चिकन बघा, चिकन
मस्त आलंय ना.
चिकन टोबा टोबा चिकन
टोपात
हा जेवण पण इथे रेडी.
सोनी थोडं थोडं भात फ्राय खायचो खाय.
हा चुलीवरचं चिकन. साक्षी हे ठेव, थंड जेवण ठेवलं पाहिजे आपल्याला.
ठेवू.
हां नाही तर कशा टोपात थंड पाणी ठेवून त्यामध्ये उभ्या करून ठेवून दे. आता आंघोळ करून घ्यायला पाहिजे ना.
पहिला जाता.
नदीवरती आंघोळ केली पण येता येता एवढं गरम झालं, परत पूर्ण अंग पूर्ण त्याच्या घामाने झालंय, चिकचिकीत झालंय पूर्ण. जरा फ्रेश होऊया आता. वडे वगैरे झाले, आम्ही आई करते वडे. चिकन झालं,
अरे वा, आता भूक पण खूप लागली आहे, मस्त जेवण जाणार आहे आता.
खूप खूप लागली.
बस बस हे चालू
तुझ्या बाजूलाच आई, ऐक एक मिनिट हा.
अर्धा मिनिट. आता तो दिव्या ना, दिव्या आहे ना, दिव्या लाव बरेच देऊ.
देऊला तीनच ते वडे, जास्त नाही खाणार ती, भात खाय.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, मेरा जीजू है.
नाही टिक्का फक्त. आता वाजले साडेपाच आणि आम्ही आता निघालो इकडनं मुळशीसाठी.
वैतागलं.
आम्ही आज वैतागलो ना, आम्ही पूर्ण टाइम फिरतोय, दिवसभर फिरतोय आम्ही.
तयारी करून आता सगळे पुढे गेलेत, पण आत्ताची चप्पल भेटत नाही, तर सगळे शोधायला लागले चप्पल कुठे, चप्पल कुठे.
रामफळाच्या
नवीन चप्पल आहे.
चप्पलीला शोध लागलाय.
आम्ही रात्रीचा एक नवीन व्हिडिओ बघा तुम्ही.
रामफळाचं झाड आहे, रामफळाचं झाड आहे पाठी त्या खाली आहे. तर मग अशी रामफळाचं फळ काढायला गेलेले.
आमचे एक आता आम्ही रात्री नवीन एक व्हिडिओ टाकणार भूताचा, तो तुम्ही बघू शकता, फ्री आहे.
तर आता आपण जाऊया पुढे.
आता आम्ही फुल गाईज, बाय बाय.
भेटली शेवटी आता ही चप्पल मिळाली.
नवीन चप्पल आहे माझी, पण मी कालच्या आता.
अशोक चिंता करू नका. त्याचा तबेला आहे, तबेला
मीच घ्यायला येतो तिथे.
तबेला तबेला.
शिवायची आहे.
नेला
पुढे जे बसणार आहे त्यांना बसू दे.
बॅग वगैरे ठेवल्या तिकडे. आता बघतायत कोण कुठे बसणार ते. आणि आम्ही आणि आम्ही बघा इथे बसलेत.
लागलीच अर्धी गाडी आमची.
हा, मी वाट बघतोय सगळ्या आतमध्ये गेल्यावर.
एकेकाचा नंबर येतोय.
माणसं
अगं तुम्ही बसल्यावर आम्ही बसणार.
तुम्ही पहिले ऍडजस्ट व्हा.
तुम्ही बसल्यावर.
चला.
असं दाढी
ए झाली जागा, काय नाही
चला इथे चौघं बसलेत.
एक मिनिट, माझी आजी, माझी लॅपटॉपची
हॅलो गाईज, मी आता पिक्चर बघतोय बघा कुठली बघा, फायटर मूवी बघतोय.
गाडी निघालेली आहे मुळशीसाठी.
हा गाडी निघालेली आहे.
हाय नाही बाय.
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 नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आला आहोत मुळशीमध्ये, साखरपा मुळशीमध्ये. तर रत्नागिरी लांजामधून लांजामधून आम्ही निघालेलो सहा वाजता. तर इकडे पोहोचेपर्यंत आम्हाला वाजले आठ, कारण का मधला जो टायमिंग होता पोचलेली गाडी आमची बरोबर, कारण का साखरपात मा बाजारपेठेमध्ये काही ना काही घ्यायचं होतं घरी लागणारं सामान, तर त्या मध्ये थांबलेली गाडी. आणि नंतर मग येईपर्यंत आठ साडेआठ वाजले. तर आता संध्याकाळचे वाजले दहा आणि आतमध्ये उद्याची तयारी चालू आहे, ती तुम्हाला दाखवतो कशी कशी तयारी करतायत ते सगळे जण. थांबा, इकडे उद्या तयारी चालू आहे सुंडवड्याची. सुंडवडा सुंडे सुंडवडा आणून इथे हे बनवलेलं आणि ही प या पॉकेटमध्ये एक एक भरणार, बरोबर ना, पॉकेट्समध्ये.
पॉकेट.
आणि इथे ठेचून <clears throat> हा इथे मिक्सर लावायचं आहे, बरोबर. साखर हे ना आपली पिठी साखर टाकून त्यामध्ये
नाही, पिठी साखर ऑलरेडी चाळून ठेवली आहे.
हे टाकली, चावून ठेवली. ओके, आते झोपले तिकडे. आत्याने भरपूर काम केलं सकाळपासून, झोप जरा आराम करतायत. आणि इथे आईंनी आतमध्ये पूर्ण किचन साफ करून आता चकाचक केलं इकडे. हा आता फ्रीज साफ करायचं बाकी वाटतं यांचं, ते करता. यांची साफसफाई चालू असते किचनमध्ये, पूर्ण चकाचक करून केलं आता, कचरा काढून पूर्ण चकाचक. आणि इकडनं बाहेर गेलं ना की थंड वारा येतो मस्त आहे की. आजूबाजूला पूर्ण काळोख आहे इकडे. त्याची सगळी तयारी चालू आहे. आणि उद्या सकाळी आम्हाला लवकर उठूनच जायचं आहे वरती आंबा घाटामध्ये हनुमान जयंतीसाठी. आणि कारण का तिथे पालखी असते, तर पालखीसाठी जायचं आहे. तर मी पण इकडे पहिल्यांदाच अनुभवणार आहे कसं काय असणार आहे ते. तर जसं काही असेल ते आपण आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता जास्त सगळे दमलेले आहेत, कारण का सकाळपासून सगळी दगदग झालेली आहे.
आणि आता फटाफट हे सुंटवड्याचं झालं, पॅकिंग झालं, बनवून झालं, पॅकिंग झाली की जेवू आम्ही. जेवल्यानंतर झोपून आणि मग उद्या सकाळी परत उठू. त्यावर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला परत एक नवीन ब्लॉग बघायला भेटेल. तोपर्यंत हा व्हिडिओ इथे संपवतो. Bye bye. Live your life as you like. Bye bye.